दि सहकारी राईस मिल सोसायटी लिमिटेड नाकाडोंगरीच्या अध्यक्षपदी ठाकचंद मुंगुसमारे तर उपाध्यक्षपदी नंदलाल गौपाले यांची बिनविरोध निवड करण्यात आली. तुमसर तालुक्यातील नाकाडोंगरी येथील दि सहकारी राईस मिल सोसायटी लिमिटेड नाकाडोंगरी येथे नुकतीच झालेल्या निवडणुकीत किसान विकास पॅनल बहुमताने विजयी झाले होते. सोसायटीच्या अध्यक्षपदी ठाकचंद आत्माराम मुंगुसमारे यांची तर उपाध्यक्षपदी नंदलाल मोडकू गौपाले यांची बिनविरोध नव निवड करण्यात आली. याप्रसंगी संस्थेचे संचालक, स्थानिक मान्यवर, सभासद आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. निवड झालेल्या अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांना दिनांक दोन जुलै रोजी दुपारी चार वाजता दरम्यान पुष्पगुच्छ देत सत्कार करण्यात आला. यावेळी सोसायटीचे संचालक खुशाल पुष्पतोडे, अनिल गौपाले, दिलीप वाघाडे, पुरुषोत्तम गौपाले, सचिन गेडाम, ईश्वर गौपाले, रूपचंद सोनवाने, योगिता बनसोड, माया गौपाले तसेच राजू देशभ्रतार, जिल्हा परिषद सदस्य शिशुपाल गौपाले, उपसभापती पंचायत समिती तुमसर, गिरधारी देशमुख, अजय गहाणे, श्रीराम पुष्पतोडे, नरेंद्र गौपाले, सेवक गौपाले, संजय गौपाले, शालिक गौपाले, विसय विजय बनसोड, विजय मालाधारी, कमलेश गौपाले, विजय राऊत, संजय गौपाले, हितेश गौपाले आणि अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते.